ओ गायतोंडे, गायतोंडे, मला बोलावलं डॉक्टर साहेब तुम्ही? हो हो, तुलाच बोलावलं. बोला, काय म्हणता? म्हणलं आज एकही पेशंट नाही आला का बाहेर? पेशंट आला असता तुम्ही पाठवला नसता का? मी का तिकडे झोपून ठेवलं असतं, पाठवलं नसतं कॅबिनीत. ठीक आहे ठीक आहे, आले पेशंट तर कॅबिनीत पाठवून दे. अजून एकही पेशंट नाही आला, मागाय गुन्हा बाबा त्यातनी. येईल पेशंट, आपली तर मजुरी चालते, बस झालं. आलं वाटतं गिराईक, डॉक्टरला जाऊन सांगतो.
डॉक्टर साहेब आहे? डॉक्टर साहेब.
हाय हाय, मी विचारून येतो, मी सांगतो तुम्हाला. डॉक्टर साहेब आहे ना, मेला थोडी. हाय हाय, हो कॅबिनीत आहे का डॉक्टर साहेब?
गायतोंडे, पेशंटला पाठवून द्या. या पेशंट.
डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, हा पेशंट लई मोठ्या पैशावाला आहे, खूप लुटा याला.
हेंबाळ तोंड्या, बगर बिजली के बॉल, जरासंही समजत नाही. पेशंट ऐका ना.
मला माहीत आहे यायला ऐकायला कमी येते, म्हणून तर इथं याला येऊन सांगून राहिलो, मला आठवण आली म्हणून.
ठीक आहे ठीक आहे, जा बाहेर.
खऱ्याचा जमानाच नाही बा आज, चांगलं सांगावं ते बी समजत नाही आजकाल लोकाले. मला म्हणते जा तिकडे, जातो बा, काय आपले तर पगार चालू आहे.
ए गायतोंडे, या ना इकडे.
हां आलो आलो आलो. काय म्हणत होते?
मी काय म्हणतो, त्या पेशंटले तिथं झोपव, वर पाय खाली मुंडकं करून.
ठीक आहे बा, आपलं काय आहे, सांगितल्या कामाचा आणि दिल्या भाकरीचा.
शांतारामजी, तिथं झोपा बेंचावर, खाली मुंडकं वर पाय करून. आपल्याला काय डॉक्टरनं जसं सांगितलं तसंच म्हणा लागेल. आपल्याला काय आहे, जसं डॉक्टरनं सांगितलं तसंच म्हणा लागेल.
असं कसं पेशंटला तपासणं होई, खाली मुंडकं वर पाय करून?
पा बाई, डॉक्टर तुम्ही नाही मी नाही, जसं डॉक्टरनं सांगितलं तसं करा लागेल.
समजत नाही डॉक्टर कसं आहे तो, वर वर पाय आणि खाली मुंडकं करून झोपा म्हणते, असं कधी तपासणं असते का?
चला चला बाबाजी, झोपा बरं बेंचावर.
काय होते तुम्हाला, काय तकलीफ आहे?
मला समजलं असतं तर मग मी काय इथं झक मारायला आलो असतो.
बुडं तर कडक आहे भोसडीचं, बोलते बी कडक. मी काय म्हणतो बाई, या बुड्याला म्हाताऱ्याला जेवणात काय काय खाऊ घातलं? म्हणजे हे तुमचे बाबा किती दिवसापासून बिमार आहे?
हो डॉक्टर साहेब, तुमच्या जिभेला काही हाडगीड आहे का नाही?
काय झालं बाबा, असं काय बेकार बोललो मी?
हा माझा बाप नाही आहे, हा माझा नवरा आहे.
असं तर वाटत नाही. हे कसं काय शक्य आहे बा? या बाईचं वय 30 आहे आणि या म्हाताऱ्याचं वय 60-70 आहे. नक्कीच काहीतरी गोंधळ आहे.
डॉक्टर साहेब तपासता का बस, काय विचार करून राहिले, बडबड करून राहिले मनातल्या मनात.
मी काय म्हणत होतो बाई, तुमच्या दोघांच्या वयीमध्ये एवढा फरक कसा? तुमचं वय 30 कसं अंदाजी आणि म्हाताऱ्याचं 60-65 वय, एवढा फरक कसा बा?
पहा डॉक्टर साहेब, माझं वय 30 आहे बरोबर आहे, पण आमच्या 30 आणि 60 याच्या मधात प्रॉपर्टी आहे ना, त्यामुळे हे असं आहे.
हे सर्व खेळ प्रॉपर्टीचा आहे नाही का?
हो हो, तसंच समजा.
म्हाताऱ्याजवळ खूप संपत्ती आहे म्हणूनच तुम्ही म्हाताऱ्यासोबत लग्न केलं, म्हणून दोघांच्या वयीत एवढा डिफरन्स आहे.
आता बरोबर ओळखलं तुम्ही.
उद्या जर म्हातारा लुळकला तर सारी संपत्ती तुमची.
आत्ता तुमची गाडी बरोबर पटरीवर आली.
मग आता या म्हाताऱ्याची एवढी काळजी घेण्यासारखं काय आहे बा?
तसं नाही डॉक्टर साहेब, पण अजून या म्हाताऱ्यानं माझ्या नावे संपत्ती नाही केली ना.
बरं, आपल्या बोलण्या बोलण्यात या पेशंटचं औषधच लिहून द्यायचं राहिलं, ते लिहून देते मी. हे म्हातारा चायसोबत ब्रेड खात होतो वाटते.
हो डॉक्टर साहेब, तोंडात दात नाही ना, म्हणून ते चहातनी ब्रेड मुरून बारीक करून खाते.
म्हणून तर या म्हाताऱ्याला बटर कॅन्सर झाला.
हे कशावरून ओळखले डॉक्टर साहेब तुम्ही बटर कॅन्सर झाला म्हणून?
म्हाताऱ्याच्या लक्षणावरून लक्षात येते की 100% बटर कॅन्सरच आहे.
आजपर्यंत सर्व कॅन्सरचे नाव ऐकले, पण हे पहिली वेळ नाव ऐकलं मी.
आमचा दवाखाना नवीन नवीन रोगाचे नाव शोधते आणि त्याचं विशिष्ट नाव देते.
तुम्ही म्हणता डॉक्टर साहेब म्हाताऱ्याला बटर कॅन्सर झाला, हे कशावरून सिद्ध होते?
हे याच्यावरून सिद्ध होते की काहून म्हाताऱ्याला चार बोटं सोडून वर ताप आहे.
म्हातारा तर थंड पडत आहे आणि तुम्ही म्हणता ताप आहे.
ताप अंगाली नाही, पण म्हाताऱ्याच्या शरीराच्या चार बोटं वर आहे ना.
ते जाऊ द्या, म्हातारा थंड पडत आहे, पण तरी म्हातारा थंडच पडलं.
मग आता गरमीच्या गोळ्या देतो मी जनावराच्या, म्हणजे म्हातारा गरम पडेल.
नाही गरम पडलं तर मग?
नातेवाईकाला बोलावून घ्यायचं आणि त्याचा अंत्यसंस्कार करून टाकायचा.
पण डॉक्टर साहेब, माया नावानं संपत्ती नाही झाली ना अजून. 15 दिवस तरी म्हातारा जिवंत राहिलं पाहिजे.
असं होय, मग मी बरोबर औषध देतो लिहून.
हे औषध कसं द्यायचं डॉक्टर साहेब?
हे औषध म्हाताऱ्याला लिहून दिलं पण काही फरक नाही पडत.
काहून बा, काहून फरक नाही पडत? औषधानं फरक पडायला पाहिजे.
म्हाताऱ्याचं रक्त सरसर धावत नाही ना, म्हणून फरक नाही पडत.
मग आता हे औषध द्यायचं तरी कसं, ते तरी सांगा डॉक्टर साहेब.
सर्व गोळ्या बारीक करा आणि त्याचा लेप बनवा आणि ते बुड्याच्या अंगाला लावा.
100% म्हातारा ठीक होईल ना, नाही तर लंबा होईल.
तुम्ही आता ऑपरेशन थिएटरमध्ये आहात. तुमचे कपडे सर्व काढा लागणार आहे, ते डोक्याचा फेटा गिटा सर्व काढून घ्यावं लागणार आहे. त्यानंतर ऑपरेशन होईल. डॉक्टर येतच असेल.
माझे कपडे काढायला लागणार आहे, पण मी कोण्याही किमतीवर फेटा नाही काढणार. माझ्या मेंदूचं थोडी ऑपरेशन आहे, पायाचं आहे.
ठीक आहे ठीक आहे, आता सर्जन येईल तेच विचार करेल काय करायचं काय नाही.
मोना, सर्व समजावून सांगितलं ना पेशंटला?
हो हो डॉक्टर साहेब, समजावून सांगितलं, पण त्यांचं म्हणणं आहे की फेटा नाही काढणार बा, पायाचं ऑपरेशन आहे तर फेट्याचा काय संबंध?
ठीक आहे ठीक आहे, काही आवश्यकता नाही. मी बघतो, डॉक्टरची टीम घेऊन येतो. पण पैसे जमा केले का?
हो हो, पैसे जमा केले.
थोड्या वेळात पेशंटचं ऑपरेशन होते, नंतर आपण बाहेर भेटू. थोड्या वेळात पेशंटचं ऑपरेशन होते, नंतर आपण बाहेर भेटू. मोना, काय म्हणते पेशंटची तब्येत बरोबर आहे?
म्हातारा म्हणून राहिला पोटात काहीतरी दुखल्यासारखं टोचल्यासारखं वाटून राहिलं.
पोटात काही कैची गिची राहिली असेल बहुतेक. डबल चेक करावं लागेल, एक्सरे काढा लागेल आपल्याला. एक्सरे रूममध्ये घ्या.
हो हो डॉक्टर साहेब, एक्सरे रूममध्ये घेऊन येते म्हाताऱ्याला.
काय झालं डॉक्टर साहेब, पेशंटला ऑपरेशन थिएटरमध्ये डबल घेऊन गेले?
यायले डॉक्टर साहेब खरी कंडिशन सांगून देऊ का?
अबे नाही नाही नाही, खरी कंडिशन सांगू नको. आपली गलती होती ते ऑपरेशन करता करता पोटात कैची राहून गेली.
म्हणून तर म्हणतो देवानं जेव्हा तुम्हाला नाव दिलं विसरभोळे डॉक्टर, ते बरोबरच आहे.
अबे बडबड करू नको ना, नाही तर 2 महिन्याची पगार नाही देईन मी तुही.
काय बोलून राहिले तुम्ही दोघंच मनातल्या मनात? मी काय विचारते त्या प्रश्नाचं उत्तर बी नाही देऊन राहिले. माय म्हातारं राहील ना 2 महिने माई जमीन इस्टेट नावानं होईपर्यंत?
हो हो शांताबाई, काहीच काळजी नका करू. तुमची इस्टेट होईपर्यंत म्हातारं नक्की जगेल.
डॉक्टर साहेब पैसे सांगून द्या ना किती झाले ते पूर्ण.
3 लाख झाले म्हणून सांग, 10,000 तुले देतो.
हां नक्की देसान ना, नाही तर मी खरी कंडिशन सांगून देईन.
किती खर्च आला म्हणते डॉक्टर साहेब?
काही नाही, 3 लाख रुपये, जास्त खर्च नाही. तुम्ही जर बाहेर ठिकाणी गेले असते तर 5 लाख रुपये खर्च आला असता. हे बाहेरचे डॉक्टर बोलावले ना, त्यामुळे त्यांचा बी फी चार्ज वाढते ना.
ठीक आहे, ठीक आहे, पैसे भेटून जाईल, पण माया पूर्ण काम झाल्यावर.
एक काम करा, बुड्याचा विमा गिमा काढला असेल ना, त्याचे हप्ते क्लिअर भरा, फायदा होईल तुम्हाला.
विमा गिमा काढून आहे, तसं काही नाही आहे, 15 वर्ष झाले भरत आहे.
डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, 3 लाख रुपये सांगितला खर्च.
ठीक आहे ना, 3 लाख रुपये कमीच झाला तरी.
हे डॉक्टर लोक तर पेशंट मेल्यावरही 2-3 दिवस आयसीमध्ये ठेवते आणि पेशंट जिवंत आहे म्हणून त्याचे पैसे काळ उपसतच राहते. या डॉक्टर लोकांपाशी माणुसकी नावाची काही चीजच नाही आहे. मेला माणूस तरी बी त्याच्याकडून पैसे उपसत राहते.
गायतोंडे, काय बडबड करून राहिले हो?
काही नाही, काही नाही. मी म्हणलं डॉक्टर लोक किती दयाळू राहते, देवापेक्षा देव राहते.
चला, काउंटरवर पैसे जमा करायला सांगून द्या.
काय म्हणते डॉक्टर साहेब?
डॉक्टर साहेब म्हणते काउंटरवर पैसे जमा करून टाका.
विमानतळावर काय पैसे जमा करायला लावते? इथंच जमा करा ना म्हणून.
विमानतळ नाही म्हणलं मी, काउंटर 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 म्हणलं, काउंटरवर जमा करा.
हे कुठे असते बाबा, जमिनीच्या खाली?
डॉक्टरच्या ऑफिसमध्ये ते मोना मॅडम आहे ना, तिथं जमा करा पैसे.
हो हो, करतो पैसे जमा.
चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. म्हणून तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.